नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उपवासाचे थालीपीठ किंवा डोसे. त्यासाठी मी इथं एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा घेऊन स्वच्छ धुवून भिजत घालून घेतलं आहे एक ते दीड तास. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी काढून साबुदाणा, भगर, त्यामध्ये हिरवी मिरची आपल्या तिखट किती पाहिजे त्यानुसार, आणि दोन बटाटे घातले आहेत मी आणि कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. सर्व काही कच्चंच घातलेलं आहे. आणि याचं मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण इडलीला कसं करतो तसं त्या पद्धतीने पाच मिनिट पीठ असंच भिजेपर्यंत मी बटाट्याची भाजी करून घेत आहे. तर त्यासाठी मी दोन बटाटे घेतलेत, शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची. तर थोडं थोडंसं शेंगदाण्याचं तेल घातलं आहे कढईमध्ये, मिरची, बटाटा हे घातलं आहे, छान परतून घेतलं आहे आणि त्यावर आपली लाल काश्मीरी मिरची टाकली आहे आणि मीठ टाकलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं वरून पाणी घातलं आहे आणि पाच मिनिटात ही भाजी पण आपली तयार होते. हे बघा, मस्त अशी खायला लागणार आहे. भाजी शिजते तोपर्यंत आपण डोसे बनवून घेऊया. तर त्यासाठी मी या बॅटरमध्ये मीठ टाकले एक चमचावर आणि छान मिक्स करून घेतलं आहे. एक पॅन घेऊन त्यावर थोडंसं तेल गरम केले आणि आता त्यावर आपण डोसे सोडून घेऊया. हे बघा, असे बनवले मस्त. झाकण देऊन एक पाच मिनिटात डोसा खरपूस छान भाजतो खालून, नंतर उलटून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त अगदी पटकन सुटतो तो तव्यावरून पण. छान खरपूस मऊ लुसलुशीत हा डोसा लागतो. हे पहा, गरमागरम बटाट्याच्या भाजीसोबत एकदम छान आणि मस्त. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.